देशाचं आर्थिक चित्र वेगानं बदलतंय, पण या बदलत्या शर्यतीत Maharashtra कुठे आहे? देशात औद्योगिक आणि आर्थिक विकासात अग्रस्थानी असलेल्या महाराष्ट्राचं दरडोई उत्पन्न वाढलंय. प्रतिव्यक्ती उत्पन्नाच्या बाबतीत देशातील टॉप फाईव्ह राज्यामध्ये Maharashtra राज्याचा समावेश आहे. हा प्रत्येक महाराष्ट्रीयन माणसासाठी आनंदाचा क्षण आहे. मागील दहा वर्षात देशासोबतच Maharashtra वेगाने प्रगती करत आहे. एकीकडे Maharashtra विकास दराच्या बाबतीत देशाच्या पुढे आहे. दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये Maharashtracha राज्य विकास दर सात पूर्णांक तीन टक्के राहण्याचा अंदाज आहे, जो राष्ट्रीय दरापेक्षा जास्त आहे. तर दुसरीकडे महाराष्ट्राचं प्रतिव्यक्ती उत्पन्नही वाढलंय. ही आकडेवारी केंद्रीय अर्थ राज्यमंत्री पंकज चौधरींनी लोकसभेत सादर केलेल्या रिपोर्टनुसार समोर आली आहे. गेल्या दहा वर्षात झालेला हा मोठा बदल म्हणावा लागेल. केंद्रीय अर्थ राज्यमंत्री पंकज चौधरी यांनी लोकसभेत सादर केलेल्या अहवालानुसार दोन हजार चौदा पंधरामध्ये स्थिर किमतीवर दरडोई निव्वळ राष्ट्रीय उत्पन्न बहात्तर हजार आठशे पाच रुपये होतं, तर दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षात भारताचं दरडोई उत्पन्न एक लाख चौदा हजार सातशे दहा रुपये झालं आहे. राष्ट्रीय सांख्यिकी कार्यालय, सांख्यिकी आणि कार्यक्रम अंमलबजावणी मंत्रालयानं जारी केलेल्या जी डी पीच्या अंदाजानुसार हा अहवाल सादर करण्यात आला आहे. तसेच प्रतिव्यक्ती उत्पन्नाच्या बाबतीत Maharashtra भारतात कितव्या क्रमांकावर आहे आणि ही आकडेवारी काय सांगते हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तर नमस्कार, मी नितीन आणि तुम्ही पाहताय KayChalalay. लोकसभेत सादर झालेल्या अधिकृत आकडेवारीनुसार दोन हजार चौदा पंधरामध्ये भारताचं प्रतिव्यक्ती उत्पन्न होतं बहात्तर हजार आठशे पाच रुपये आणि दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये ते झालं एक लाख चौदा हजार सातशे दहा रुपये. म्हणजेच गेल्या दहा वर्षात एक्केचाळीस हजार नऊशे पाच रुपयांनी उत्पन्न वाढले. ही आकडेवारी स्थिर किमतीवर आहे, म्हणजे महागाईच्या परिणामाशिवाय मोजलेली. केंद्रीय अर्थ राज्यमंत्री पंकज चौधरी यांनी संसदेत ही माहिती दिली की प्रत्येक राज्यात ही वाढ वेगवेगळी आहे, कारण भिन्न विकास दर, रोजगार, गुंतवणूक आणि शासन यंत्रणा. आता आपण राज्यवार दरडोई उत्पन्नावर नजर टाकूयात. उपलब्ध आकडेवारीनुसार आर्थिक वर्ष दोन हजार पंचवीससाठी सर्वाधिक दरडोई उत्पन्न असलेली भारतातील टॉप टेन राज्यामध्ये कर्नाटक दोन लाख चार हजार सहाशे पाच रुपयासह पहिल्या क्रमांकावर आहे, तर तामिळनाडू एक लाख शहाण्णव हजार तीनशे नऊ रुपयासह दुसऱ्या क्रमांकावर आहे. हरियाणा प्रतिव्यक्ती उत्पन्नात एक लाख चौऱ्याण्णव हजार दोनशे पंच्याऐंशी रुपयासह तिसऱ्या स्थानावर आहे, तर तेलंगणा एक लाख सत्याऐंशी हजार नऊशे बारा रुपये प्रतिव्यक्ती उत्पन्नासह चौथ्या स्थानावर आहे आणि आपला Maharashtra एक लाख शहात्तर हजार सहाशे अठ्ठ्याहत्तर रुपयासह पाचव्या क्रमांकावर आहे. म्हणजे प्रतिव्यक्ती उत्पन्नात Maharashtra टॉप पाच राज्यामध्ये आहे आणि मागील दहा वर्षात महाराष्ट्राचं प्रतिव्यक्ती उत्पन्न पन्नास टक्क्यांनी वाढलंय. तर इतर राज्याचा विचार केला तर हिमाचल प्रदेश एक लाख त्रेसष्ट हजार चारशे पासष्ट रुपयासह सहाव्या स्थानावर आहे. उत्तराखंड एक लाख अठ्ठावन्न हजार आठशे एकोणीस रुपयासह सातव्या स्थानावर आहे. तर केंद्रशासित प्रदेशात बघायला गेलं तर पुदुच्चेरी एक लाख पंचावन्न हजार पाचशे तेहतीस रुपयासह आठव्या स्थानावर आहे, तर आंध्र प्रदेश एक लाख एक्केचाळीस हजार सहाशे नऊ रुपये आणि पंजाब एक लाख पस्तीस हजार तीनशे छप्पन रुपयासह टॉप टेनमध्ये आहेत. आता या आकडेवारी ऐकल्यानंतर तुम्हाला प्रश्न पडला असेल की प्रतिव्यक्ती उत्पन्न म्हणजे काय, ते कसं मोजलं जातं? तर प्रतिव्यक्ती उत्पन्न म्हणजे एखाद्या विशिष्ट प्रदेशातील, जसं की देश, राज्य किंवा शहर यांच्यातील एकूण लोकसंख्येच्या सरासरी उत्पन्नाचं मोजमाप होय. हे मोजण्यासाठी त्या प्रदेशातील एकूण राष्ट्रीय उत्पन्न त्या प्रदेशातील लोकसंख्येने भागले जाते. त्यामुळे त्या प्रदेशातील लोकसंख्येच्या राहणीमानाचा आणि आर्थिक स्थितीचा अंदाज येतो. आता आपण हे सोप्या शब्दात समजून घेऊयात. जर एखाद्या देशाचं उत्पन्न एक हजार कोटी रुपये असेल आणि लोकसंख्या दहा कोटी असेल तर त्या देशाचं दरडोई उत्पन्न निघतं एक हजार कोटी रुपये. म्हणजेच भागाकार करून उत्तर येतं दहा कोटी लोकांसाठी एक हजार रुपये प्रतिव्यक्ती उत्पन्न. अर्थात राज्यातील प्रतिव्यक्ती उत्पन्नात झालेली वाढ ही काय एका दिवसात शक्य झालेली नाही. त्यामागे सरकारचे मागील दहा वर्षातले केलेले प्रयत्न आहेत. गरिबी आणि असमानता कमी करणे, सामाजिक सुरक्षा सुनिश्चित करणे, उत्पन्न निर्मिती आणि उपजीविकेच्या संधींना प्रोत्साहन देणं आणि असुरक्षित घटकांचे जीवनमान सुधारणं या उद्देशानं अनेक योजना केंद्राबरोबरच Maharashtra सरकारही राबवत आहे. Maharashtra अजूनही देशाच्या आर्थिक नकाशावर मोठा खेळाडू आहे. एकीकडे मुंबई, पुणेसारखी मेट्रो सिटी आणि समृद्धी महामार्ग, वाढवण बंदर, शक्तिपीठ महामार्ग यांनी औद्योगिक विकासाबरोबरच मोठ्या प्रमाणात रोजगारही उपलब्ध होणार आहेत. थोडक्यात काय तर जनतेचं जीवनमान उंचवावे म्हणून महाराष्ट्रातील फडणवीस सरकार प्रयत्नशील आहे. आणि लोकसभेत सादर झालेल्या नव्या रिपोर्टनं दिसून येतंय की महाराष्ट्राची वेगाने प्रगती सुरू आहे. तर असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या KayChalalay पेजला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास त्याबद्दल प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की कळवा.
ए, काय चाललंय?